आज आम्ही आमच्या मम्मीला वाढदिवसाचं गिफ्ट म्हणून या पॅरामोटरमध्ये बसवणार आहोत. तर चला पाहूयात की काय मजा होते या पॅरामोटरमध्ये बसल्यानंतर.
मम्मी,
बेबी हाय बाबा जीवाला कसं काय.
कसं वाटतंय गाडी बघून?
गाडी बघून चांगलं वाटतंय, पण हे आता मनातलं गाडी हे व्हायलंय ना.
<laughs> काय नाही होत.
त्याला म्हणलं उलटी करायचं ते काही एक सगळं दिसणार सांग.
आता काय याच्यावर नुसतं बसायचं बस, इकडे तिकडे काय बघायचं नाही, काय नाही इकडे बघायचं.
आता तुम्ही याच्यामध्ये बसणार आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
आता दिसताना तर लय डेंजर वाटायला आले, आता बसल्यावर कळेल कसं काय आहे ते. निम्म शरीर गळालेलं आहे त्याला बघून.
वर जाताना
त्याच्यासाठी मी सांगत होते सुरुवातीला मी बसणार आहे, पण ते आता बाप्पा बसल्यामुळे माहिती झाल्यामुळे आता त्याच्याकडे बघू सुद्धा वाटत नाही, एवढं
बरं.
नाही. खूप छान आहे, काय अडचण
टेन्शन आले.
टेन्शन घ्यायचं नाही.
वर उडताना तर लय होते म्हणताराच. आता बघू काय होईल ते होईल, खाली येईल नाही तर वर जाईल. वळवलं बाबा.
साडी
ते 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 टाकून दे.
अगं घे की.
खालनं करा की त्यांना.
वय तर काय.
राम राम म्हण.
ए, तुझ्या हातात देऊ का रे?
नाही नाही, त्याला चालवायचं.
हा, मग मोबाईल लाव इथं.
त्याच्याकडे दे की.
हा?
का त्याला ती चालवा लागत असेल चालवा लागत असेल.
इथं काय तर दिसेल.
युट्यूब वर टाकायचं मला.
आता करा त्या तिथं राहा.
बर.
आता लाईनिंग करताना एक धावा आणि तिकडनं लाईनिंग करतो खाली उतरतो की त्या याला करा.
पडेल चप्पल तिथं कुठं तर.
अरे पकड की, काय होत नाही. पडलं तर पडू दे, मी आहे. पडलं तर पडू दे. मम्मी मम्मी ए पकड मम्मी, पकडतेस काय?
घाबरत घाबरत का होईना पण एकदाची मम्मी यामध्ये बसलीच आणि चालू व्हायच्या आधीच हे पहिल्यांदा बंद पडलं.
काय होत नाही, निवांत.
त्याच्यात अजून एक भर म्हणजे हे दुसऱ्यांदा बंद पडलं. मम्मी आमची घाबरून गार.
एकदमच उडतंय रे. एकदमच उडतंय.
लोक सगळं काय करतात?